नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हे मातीचं जे भांडं आहे ते गेल्या वेळी मी कोल्हापूरवरून आणलेलं आहे. तर एक मी नॉनव्हेजसाठी ठेवले आणि एक व्हेजसाठी ठेवले. तर व्हेजचं जे आहे ते मी अजून वापरलेलं नाही. तर पहिल्यांदा मी ह्याच्यामध्ये काय करणार आहे, दही लावणार आहे. तर इकडे मी अर्धा अर्धा लिटरचे 2 पिशव्या होत्या माझ्याकडे दुधाच्या, म्हशीचं दूध तर चांगलं गरम करून थंड करून घेतलेलं आहे मी. कारण कसं असतं, जेव्हा गरमी असते तेव्हा दूध थंड करून घ्यायचं असतं आणि जेव्हा थंडी असते तेव्हा अगदी कोमट करून घ्यायचं असतं दही लावायला. तर याला विरजण म्हटलं जातं, म्हणजे आमच्या गावी विरजण म्हटलं जातं. तर मी असं म्हणत होते की चला अरे गरमी खूप वाढली आहे, तर मातीच्या भांड्यामध्ये आपण ताक किंवा दही असं बनवूया. म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये कसं थंडगार पण राहतं आणि त्याचा एक नवीन वास अप्रतिम. आता बाहेरून आपण ताक आणतो, मसाला ताक, कोथिंबीर हे ते सगळं घातलेलं असतं, पण अगदी गावरान मला असं प्लेन ताक मला खायची खूप इच्छा होती. तर इकडे मी 1 लिटर दूध घातलेलं आहे, चांगलं थंड करून घातलेलं आहे मातीच्या भांड्यामध्ये. आणि 2 चमचे मी डब्यावाला दही घातलेलं आहे. म्हणत होते लिंबू वगैरे पिळूया, पण म्हटलं नको, लिंबू आपल्याकडे दही आहे तर चला आपण 2 चमचे दही घालूया. आणि चांगलं बघा चमच्याने मी काय करते ते मिसळून घेते, चांगलं घोसळून घेते आणि आता झाकून ठेवते रात्रभर. तर आता रात्रभर दुसऱ्या दिवशी आपल्याला बघायचं आहे. संध्याकाळी मी 10 वाजता लावलं होतं आणि दुसऱ्या दिवशी बघा मी बघत आहे की अरे कसं लागलं आहे वगैरे. तर आता म्हटलं चमचा बघूया, तर बघा अगदी घट्ट घट्ट सर असं दही लागलेलं आहे. आणि दह्याचा जो वास आहे तो काय आंबट वगैरे येत नाही आहे, अगदी गोड असं लागलेलं आहे दही. तर मी दही नाही खाणार आहे, मस्त ताक पिणार आहे. मी सुद्धा पिणार आहे, माझ्या मिस्टरांना देणार आहे, मुलाला देणार आहे. तर असं छानसं रवीने घोसळून मी असं ताक बनवणार आहे. तर 1 लिटर ते दही होतं ना, 1 लिटर दुधाचं, तर 1 लिटर होईल एवढंच मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मीठ वगैरे घातलेलं नाही. तर आंबट असेल तरच मीठ आपण घालायचं. आणि लाकडी माझ्याकडे रवी होती जी माझ्या आईने पंढरपूरवरून आणली होती. आणि मग त्याच रवीने मी काय करते, हे दही जे आहे चांगलं घोसळून घेते, एकजीव करून घेते. आणि बघा इकडे मस्त असं एक 10 मिनटं मी छानसं असं घोसळलेलं आहे. आणि तो घोसळताना जो आवाज येतोय ना असं, तो खूप मस्त. म्हणजे गावाला आम्ही जेव्हा ताक वगैरे माझ्या आई करायची ना तेव्हा जसा आवाज यायचा तसाच आवाज येत होता. आणि आवाज येत होता तर मलासुद्धा खूप मजा येत होती. आणि आज आम्ही सगळेजण म्हणजे जेवणाबरोबर एक एक ग्लास असं ताक घेणार आहे. आणि जर उरलंच तर मग याची उद्या मी कढी बनवेन, म्हणजे कारण शिळं ताक पिण्यापेक्षा कढी बनवलेली बरी ना असं. तर बघा अशा पद्धतीने इकडे मस्त असं रवीने एक 10-15 मिनटं छानसं मी असं घोसळत आहे. आणि आवाज तर अप्रतिम येतोच घोसळताना.
आणि रवी एकदम गावरान फिलिंग यायला लागले मला. आणि गरमी वाढली आहे तर गरमीमध्ये हे मस्त असं थंडगार ताक तुम्हीसुद्धा नक्की ह्या अशा ताकाचा आस्वाद घ्या. बाहेरचं ताक आणण्यापेक्षा असं घरी बनवलेलं खरंच खूप मस्त अप्रतिम. तर बघा आपलं ताक जे आहे ते जास्त पातळ नाही झालेलं, जास्त घट्ट नाही झालेलं, खूप छान झालं आहे. आता ते मातीचं झाकण आहे ते झाकून ठेवते. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा ताक हे. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि गरमी खूप आहे तर चिमण्यांना पण पाणी ठेवा बाहेर एका भांड्यामध्ये. आणि तुम्हीसुद्धा असं थंड थंड मडक्यातलं वगैरे पाणी पित जा, फ्रीजचं पाण्याचा वापर करू नका. चला तर मग काळजी घ्या. ह्या गरमी जी आहे ती तुम्हाला आनंदाची जावो. आणि चला आता आम्हीसुद्धा सगळेजण आता ताक घेतो. तुम्हाला कसं वाटलं नक्की तुमची प्रतिक्रिया कळवा. श्री स्वामी समर्थ.